मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येती पिकावर. किंवा मन जहरी जहरी याचं न्यार रे तंतर, मन मन जहरी जहरी याचं न्यार रे तंतर, अरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर. मन केवड केवड जसा खाकसाचा दाना, मन एवढं एवढं त्यात आभाळ बी मावेना. मित्रांनो, मनावर एवढं छान पद्धतीने मला नाही वाटत की कोणत्या कवीने आपल्या कवितेमध्ये मांडलं असेल. ती एकमेव कवयित्री म्हणजे बहिणाबाई चौधरी. मग ते जीवनाचं उपदेश असो, माणसावर करान्वय करावयाची संस्कारे असोत, किंवा तुमच्या मनाचं मनोरंजन असो, निसर्ग कविता असो, भावकविता असो, प्रेमकविता असो, सामाजिक कविता असो, प्रत्येक शब्दा शब्दामधून बहिणाबाई चौधरींनी एक लावण्य फुलवलेलं आहे, सौंदर्य फुलवलेलं आहे, उपदेश दिलेला आहे, समाजाला सुसंस्कारित केलेला आहे. आणि तेही केव्हा तर जात्यावर दळता दळता. कारण कारण बहिणाबाई या निरक्षर होत्या. खानदेशामध्ये जन्मलेल्या, खरं म्हणजेच लेवा गणबोलीमध्ये त्यांनी कविता लिहिल्या. लिहिल्या म्हणण्यापेक्षा त्यांना लिहिताच येत नव्हतं, त्यांनी गायल्या. उत्स्फूर्त त्यांचं गायन होतं. त्या काम करता करता आपल्या जीवनाचे जीवनात आलेले भोग कष्ट उपसता उपसता त्या कष्टाला ओझं न मानता त्या कष्टामध्येही सहज सुख शोधणाऱ्या सुखानं ते काम करता करता त्यांच्या मनाची तून जी उत्स्फूर्त बोल निर्माण झाले त्या म्हणजे बहिणाबाईच्या कविता, बहिणाईची गाणी. मित्रांनो, बहिणाबाईंनी अशाच कविता म्हटल्या आहे आणि त्या केव्हातरी सोपानदेवांनी लिहून ठेवल्या आहे, तशाच राहिल्या. केव्हातरी प्र के अत्रे सोपानदेवांना भेटले आणि प्र के अत्रेंना सोपानदेवांनी ते बाळ दाखविलं. प्र के अत्रे म्हणाले, अरे हे तर अस्सल सोन्याची खाण आहे, याला प्रकाशित करूया. आणि ते कविता तो कविता संग्रह प्रकाशित झाला, बहिणाईची गाणी, बहिणाबाई चौधरी. मित्रांनो, ग्रामीण बोलीमध्ये लिहिलेल्या पण माणसाच्या काळजापर्यंत सहज पोहोचणाऱ्या आणि माणसाला एक उन्नत जीवन कसं जगावं याचं साधं साधं सोप्या सोप्या उदाहरणांमधून दाखले देत सांगत सुटलेल्या बहिणाबाई चौधरी म्हणजे मराठीतील अस्सल लेणं आहे. मित्रांनो, बहिणाईची गाणी या कविता संग्रहामध्ये अनेक चांगल्या कविता आहे, त्यामधून एक कविता निवडलेली आहे, लपे करमाची रेखा. कर्म, करमाची म्हणजे कर्म, रेखा म्हणजे रेषा. कुठेतरी माझ्या कर्माची रेषा लपलेली आहे आणि ती रेषा पुसून गेलेली आहे. म्हणजेच जे भविष्य आपण ज्योतिषाकडे पाहतो आणि ज्योतिषी आपल्याला काहीही सांगते, खरं म्हणजे शिकलेले माणसंसुद्धा आपलं नशीब कसं आहे नशीब पाहण्यासाठी त्या ज्योतिषाकडे जातात. आपल्या भविष्यासाठी, आपल्या वर्तमानासाठी दारोदार भटकणाऱ्या, बऱ्याचदा अशिक्षित असणाऱ्या ज्योतिषाकडनं आपलं भविष्य ऐकून घेतात आणि वर्तमान अंधारात गाडून भविष्याच्या आशेवर दुखात जीवन जगतात. अशी बऱ्याच शिकलेल्या माणसांची करुण कहाणी आहे. तिथे भविष्यावर, भविष्य आपल्या हातातच आहे, लाथ मारीन तिथे पाणी काढीन ही उमेद असणारी आणि भविष्य आपणच घडवू शकतो, ज्योतिष्याची काहीही आवश्यकता नाही, मीच माझा शिल्पकार आहे, ही भावना, ही मनोकामना जोपासणाऱ्या बहिणाबाई कुठे, हाही आपल्याला प्रश्नच पडतो. आणि म्हणून बहिणाबाईचं मोठेपण कशात आहे, तर बहिणाबाई अशिक्षित असून सुद्धा आपलं भविष्य आपणच निर्माण करू शकतो यावर त्यांचा ठाम विश्वास आहे आणि त्यासाठी ज्योतिष्याची आवश्यकता नाही, म्हणून ते ज्योतिष्याला परत पाठवतात. हा आशय या कवितेच्या माध्यमातून सांगितलेला आहे. मित्रांनो, बहिणाबाई चौधरी असं म्हणतात की लपे करमाची रेखा माझ्या कुकवाच्या खाली, पुसुसीनी गेलं कुकू रेखा उघडी पडली. म्हणजे काय? म्हणजे मित्रांनो, बहिणाबाई चौधरी या विधवा झालेल्या आहे. वैधव्याचं दुःख त्यांना आहे, त्यांना लहानगा सोपान मुलगा आहे, पण पण जो आयुष्याचा जोडीदार आहे ना तो केव्हाच निर्वतलेला आहे. आयुष्याचा जोडीदार निर्वतल्याचं दुःखी मरण पावल्याचं, तो निघून जाण्याचं दुःख काय असतं, किती असतं. जिस तन लागे वही तन जाने, दुजा क्या जाने गवारा रे. ज्याचं जळतं त्यालाच कळतं. हे फक्त बहिणाबाईलाच विचारावं की जोडीदार निघून गेल्याचं दुःख काय असतं हे त्यांना. आणि म्हणून ते म्हणतात की लपे करमाची रेखा माझ्या आयुष्याची, आपण म्हण साधारणतः आपण म्हणतो की माणसाचं भविष्य जे आहे, माणसाचं जे आयुष्य आहे हे इथे कर्मा कर्माची एक रेखा असते, या कपाळावर एक रेखा असते आणि तोच धनी निघून निघून गेलेला आहे, म्हणजे माझं भविष्यच उघडं पडलेलं आहे.
जोडीदार म्हणजेच जगणं, जोडीदार म्हणजेच वर्तमान आणि जोडीदार म्हणजेच भविष्य, तोच निघून गेलेला आहे. आणि म्हणून माझं जणू काही आयुष्य, जणू काही माझं दैवच फाटलेलं आहे, संपलेलं आहे, उद्ध्वस्त झालेलं आहे. म्हणून ती कर्माची रेखा जणू काही माझ्या कपाळावरची, भाळावरची ती उघडी पडलेली आहे. पुसुशिनी गेलं कुकू, कुकू गेलेलं आहे. आता हिंदू धर्मामध्ये कुंकू केव्हा केव्हा लावल्या जाते तर सौभाग्यवतीचं ते लक्षण आहे. जेव्हा ती तिला पती जिवंत असतो तेव्हाच कुंकू लावल्या जाते, नाही तर पती जर निघून गेला तर कुंकू पुसल्या जाते. आणि मग कुंकू पुसणं फक्त हा कुंकू हा शब्द महत्त्वाचा नाही, तर कुंकवामागे जे कुंकू हे कशाचं तरी प्रतीक आहे, सौभाग्याचं प्रतीक आहे, त्याच्या मागे जो रूढी संस्कृतीने अर्थ लावलेला आहे तो अर्थ महत्त्वाचा आहे. मित्रांनो, कुंकू पुसणे ही साधी घटना नाही आहे, तर यामागे पती निघून जाणे म्हणजेच आयुष्याचा जोडीदार निघून जाणे म्हणजे वैधव्य प्राप्त होणे, एकाकी एक अकाली जीवन जगणे म्हणजे दुःखाचा डोंगर पार करत करत जगणे असा संदर्भ आहे. आणि म्हणून त्या एकट्या पडलेल्या आहे. कोलमडल्या जरी नसल्या तरी एकाकी पडलेल्या आहे. त्या एकाकीपणाचं दुःख, पुसुसिनी गेलं कुकू, रेखा उघडी पडली. मित्रांनो, याला आणखी एक वेगळा संदर्भ आहे. बहिणाबाई चौधरी या मागल्या शतकामधले आहे. मागल्या शतकामध्ये पतीला आताही महत्त्व नाही याच्यातला भाग नाही, पण मागल्या शतकामध्ये पतीला अधिक महत्त्व यासाठी होतं की विधवा विवाह करता येत नव्हता, विधवेला विवाह करता येत नव्हता. त्यामुळे जो भी हो जैसा भी मेरा पती मेरा देवता है अशीच त्यांची एक श्रद्धा होती. आणि म्हणून पती हाच परमेश्वर मानला जायचं आणि पतीचं पती असण्याचं प्रतीक म्हणजे कुंकू होतं. म्हणून कुंकू कधी मोडता येत नव्हतं. आता मात्र जमाना बदललेला आहे. आता कुंकवाच्या जागी टिकली आलेली आहे. म्हणजे ती जी पतिनिष्ठा होती ती आजही जरी असली तरी त्या काळात ज्या पद्धतीने विधवांना विवाह करता येत नव्हता, आता तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. आता विधवांना सुद्धा पुनर्विवाह करण्याची मुभा मिळालेली आहे. आणि म्हणून कुंकू आणि टिकलीची तुलना करत असताना कुंकू आता नष्ट झालेला आहे, आता कुंकवाच्या जागी टिकली आलेली आहे. हे कुंकू टिक टिकली एवढंच महत्त्व नाही, तर त्या विचारधारेमध्ये परिवर्तन झालेलं आहे. कसं तर कुंकवापेक्षा टिकली बरी, टिकली तर टिकली नाहीतर काढून फेकली. मित्रांनो, आता जोपर्यंत तो जोडीदार आहे तोपर्यंत त्याच्यासोबत राहायचं, नाही पटलं तर सोडून द्यायचं. आधी विवाह हा संस्कार होता, आता विवाह हा करार होत चाललेला आहे. करारामध्ये केव्हाही मोडता येते, केव्हाही जोडता येते, केव्हाही तोडता येते, एकापेक्षा अधिक जोडीदार बदलवता येते. आणि म्हणून कुंकवापेक्षा टिकली बरी, टिकली तर टिकली, काढून फेकली. पण बहिणाबाईच्या वेळेस असं नव्हतं.
पुसुशीनी गेलं कुकू, आता रेखा उघडी पडली. हे आयुष्य उघडं पडलेलं आहे, हे दुःख त्यांच्या भाळी असं भळभळ वाहते आहे आणि त्या दुःखातून त्या कविता त्या म्हणते आहे, आपलं व्यक्त दुःख व्यक्त करते आहे. त्या म्हणतात की देवा तुझ्या बी घरचा झरा धनाचा आटला, धन रेखाच्या वाऱ्यानं तळ हात रे फाटला. देवा तुझ्या बी घरचा धनाचा झरा आटला का? म्हणजे माझाच नवरा मरायचा होता का? माझाच नवरा का बरं गेला? खरं म्हणजे पती हाच धन आहे, तो धन संपलेला आहे आणि ही प्रभूची लेकरे सारी, तो नवरा सुद्धा तुझीच लेकरं होते, त्यालाच का तू उचललं? तुझ्याही घरचं धन संपलं होतं का म्हणून त्याला उचलून घेतलंय? हे रडगाणं नव्हे तर ही वेदना, हे दुःख बहिणाबाई एक स्त्री पती विरहाचं, पती निधनाचं दुःख एक पत्नी आपल्या देवाला ती व्यक्त करते आहे. हे दुःखही त्यांच्या पा पाठीमागे आहे. मित्रांनो मित्रांनो एक लक्षात ठेवायचं की पहिल्या दोन कडव्यांमध्ये बहिणाबाई पती निधनाचं दुःख व्यक्त करतात, निव्वळ रडत बसत नाही, पण दुःख तर आहेच ना, ते दुःख व्यक्त करतात. पण बऱ्याचदा माणसं दुःखांमुळे कोलमडून पडतात, ते कोलमडणं अशिक्षित बहिणाबाईजवळ नाही, प्रचंड धीरोदत्त स्वभावाच्या बहिणाबाई चौधरी आहेत. आणि मग पुढल्या कडव्यांमध्ये आपल्याला येतं की बहिणाबाई एकाकी आहे, पण तरीही त्या कोलमडलेल्या नाही. पती जरी नसला तरी त्या स्वतःच्या बळावर, स्वतःच्या बुद्धीवर, स्वतःच्या प्रतिभेवर त्यांची प्रचंड श्रद्धा आहे, स्वतःच्या कर्तृत्वावर प्रचंड श्रद्धा आहे आणि म्हणून त्या कधीही कोलमडत नाही, तर धीरोदत्त पद्धतीने त्या उभ्या राहतात. खरं म्हणजे आधुनिक स्त्रियांचं प्रातिनिधिक पद्धतीने त्यांच्यामध्ये आपल्याला रूप पाहता येतं. त्या पुढे म्हणतात की बापा नको मारू थापा, असो खऱ्या असो खोट्या, अरे नाही नशीब नशीब तळ हाताच्या रे रेघोट्या. ज्योतिषी घरी येतो. खरं म्हणजे माणसं ज्योतिषाकडे केव्हा जातात? जेव्हा ती मनाने खचलेली असतात, तेव्हा खचलेल्या मनाची माणसंच ज्योतिषाकडे जातात. सुरुवातीला कधी जात नाही, खचलेल्या मनाने ते जातात. बहिणाबाई ज्योतिषाकडे जात नाही, तर तो ज्योतिष्य आपल्याला उदरनिर्वाहासाठी तो बहिणाबाईच्या घरी येतो आणि बहिणाबाईला तो त्याचा तळहात दाखवायला लावतो. मी म्हणतो भविष्य पाहतो, तुझं भविष्य सांगतो असं म्हणतोय, पण बहिणाबाई मात्र खचलेल्या असल्या तरीही कोलमडलेल्या नाही. आणि म्हणूनही ते म्हणते की नको नको ज्योतिष्या, तू असा थापा मारू, तू थापा मारतोय. प्रश्नच आहे, अशिक्षित बहिणाबाईला किती समजते हो की ज्योतिषी हा थापा मारत असतो, खोटा बोलत असतो. मग आपल्याला पुन्हा या शिक्षणाचं दुर्दैव वाटतं की शिकलेली माणसं ज्योतिषाचं ऐकतात, त्याच्याप्रमाणे करतात.
अशिक्षित बाई अडाणी नाही, अशिक्षित बाई ज्योतिषी हा थापा मारतो हे ओळखते, पण शिकलेल्या माणसांना ओळखू नये. मित्रांनो, सजग झालं पाहिजे, आपल्याला समजलं पाहिजे. बहिणाबाईची ही कविता आपल्या आयुष्याचा एक अर्थ सांगते. आयुष्याच्या कोणत्या तरी वळणावर तुमच्या घरी ज्योतिषी येईल भविष्य सांगण्यासाठी. खरोखर त्याला भविष्य समजते का हो? कधी काही तुमच्या घरी ज्योतिषी येऊ द्या आणि तुम्ही त्याला एक प्रश्न विचारा की सांग, तुझंच भविष्य तू सांग, मी तुला पैसा देणार आहे की नाही आहे. शंभर टक्के सांगतो, त्याचं भविष्य, त्याचं स्वतःचंच त्यानं सांगितलेलं भविष्य शंभर टक्के खोटं ठरणार आहे. मित्रांनो, अरे उद्या काय हा प्रश्न ज्याच्या समोर पडलेला आहे, उद्याचं कसं हे त्याचंच त्याला भविष्य कळत नाही, तो आपलं भविष्य काय सांगणार? एवढी तरी सुजानता आपल्या डोक्यामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून बहिणाबाई असं म्हणतात की भविष्य वगैरे काही नाही आहे, त्या तळहाताच्या रेघोट्या आहे रे, त्या तळहातामध्ये कुठे भविष्य लपलेलं असतं. आणि म्हणून ते म्हणतात की अरे नशीब नशीब लागे चक्कर पायाले, अरे अरे नशीब नशीब लागे चक्कर पायाले, नशिबाचे नऊ गिरे ते बी फिरत राहिले. किती छान साध्या सोप्या भाषेमध्ये. मित्रांनो, भाषा कोणती चांगली तर ये हृदयची ते हृदयी आपल्याला समजली की ती भाषा चांगली. साध्या सोप्या भाषेमध्ये विज्ञान सांगतात, अरे ज्याला नशीब नशीब म्हणतो ना, तुमच्या मागे शुक्र लागला, तुमच्या मागे शनी लागला, तुमच्या मागे सोम लागला, तुमच्या मागे मंगळ आहे, हे जे सगळे नऊ ग्रह सांगतात ते ग्रहसुद्धा त्यांना स्वतःची जागा नाही आहे, ते सुद्धा दुसऱ्याच्या मागे फिरत राहिले. जो दुसऱ्याच्या मागे फिरत राहिला तो दुसऱ्याचं आयुष्य काय घडवणार? साधी साधी भाषा पण वैज्ञानिकता मोठी. बहिणाबाईंचं हेच लक्षण आहे. अरे नशीब नशीब लागे चक्कर पायाले, नशिबाचे नऊ गिरे ते बी फिरत राहिले. राहो दोन लाल सुखी, माझे दोनच मुलं आहे, मला काही नशीब नको. लगे मुक्ती धनसंपदा, तुकाराम म्हणतात, मला काहीच नाही पाहिजे आहे, फक्त हे देवा फक्त माझं एवढंच मागणं आहे. बहिणाबाई म्हणतात की हे देवा फक्त माझं एवढंच मागणं आहे की राहो दोन लाल सुखी, हेच देवाले मागणं, त्यात आलं रे नशीब काय सांगे पंचांगण. हे देवा माझे फक्त हे दोन लाल सुखी ठेव, तेच माझे नशीब आहे, तेच माझं भविष्य आहे, त्यांना सुखी ठेव, याशिवाय वेगळं मला पंचांगण काही नको आहे. आणि म्हणून ते बहिणाबाई आणखी त्या ज्योतिष्याला म्हणतात की नको नको रे ज्योतिष्या हात माझा पाहू, नको नको रे ज्योतिष्या हात माझा पाहू, माझं दैव माले कळे, नको मायादारी येऊ.
अशिक्षित बाईमध्ये ज्योतिष्याला नकार देण्याची जी प्रचंड धमक आहे ती धमक वाखाणण्यासारखी आहे. मित्रांनो, त्या म्हणतात की नको नको ज्योतिष्या, माझ्या दारीच येऊ नको, कारण एकदा ज्योतिष्याच्या मागे आपण लागलोय आणि त्याच्या तो फेऱ्यामध्ये असा काही अडकवतो की मग आपल्याला त्याचंच खरं वाटायला लागतं, आपलं खोटं वाटायला लागतं, त्याचं खरं वाटायला लागतं. नकोच बाबा, तुझा नादच नको, तू येऊच नको घरी. ज्या गाडीत ज्या गावाला आपल्याला जायचं नाही त्या गाडीचं बसायचंच नाही, ज्या गोष्ट आपल्याला करायचीच नाही त्याचं नावच घ्यायचं नाही. आणि म्हणून नशीब पाहायचंच नाही, माझं दैव मले कळे. नको ज्योतिषा, माझं दैव सांगू नको तू, माझं दैव मला कळे. मित्रांनो, फार मोठा विचार की ज्योतिष्य वगैरे कुठेही नाही आहे, भविष्य वगैरे कुठेही नसतं, आपलं कर्मच कर्मच आपलं भविष्य उज्ज्वल करत असते. जर तुम्ही वाईट कर्म केले तर तुमचं भविष्य वाईट होणार, जर चरम चांगले कर्म केले तर कर्म चांगले होणार. मित्रांनो, या भविष्याच्या संदर्भात शाहू महाराजांचा एक दाखला या ठिकाणी प्रामुख्याने आठवतो. शाहू महाराजांच्या काळामध्ये त्या कोल्हापूर नगरीमध्ये एक भविष्य सांगणारा ज्योतिषी फार नावाजलेला होता. चहूबाजूने त्याची कीर्ती पसरलेली होती. आणि मग शाहू महाराजांना कोणतरी सांगितलं की महाराज, आपल्या राज्यामध्ये एक ज्योतिषी फार मोठा आहे, श्रेष्ठ आहे, त्याला सगळं कळतं, तो भविष्य सांगतो. खरं म्हणजे शाहू महाराजांचा भविष्यावर विश्वास नव्हता. त्यांचा विश्वास होता आपल्या हातावर, त्यांचा विश्वास होता आपल्या कर्मावर, त्यांचा विश्वास होता आपल्या सद्गुणांवर, त्यांचा विश्वास होता आपल्या बुद्धीवर. त्यांचा विश्वासच नव्हता त्या भविष्यावर आणि त्या ज्योतिष्यावर. म्हणाले की ठीक आहे, बोलून आणा त्याला. त्यांनी बोलून आणलं. अत्यंत मान सन्मानाने त्या ज्योतिष्याला राजदरबारामध्ये प्रेझेंट केलंय. त्याला प्रश्न पडला की आपण सर्वसाधारण ज्योतिषी असून सुद्धा एवढी मानमराबत. शाहू महाराजांसमोर उभं केलं आणि म्हणाले की काय तुम्ही मोठे ज्योतिषी आहात असं समजलं? महाराज हो. आणि मग लगेच शाहू महाराजांनी फरमान सोडलं की याला जेलमध्ये टाका. जेलमध्ये टाकलं, रात्रभर जेलमध्ये ठेवलंय. त्या ज्योतिषाला प्रश्न पडलं प्रश्न पडलाय की आपल्याला एवढी मानमराबत देऊन राजदरबारामध्ये बोलवलं, स्वागत केलंय आणि काही कारण नसताना आपल्याला अंधार कोठडीमध्ये टाकलंय, जेलमध्ये टाकलंय, हे त्याला काहीच समजत नव्हतं. दुसऱ्या दिवशी शाहू महाराजांनी दरबार भरवला आणि त्या दरबारामध्ये फरमान सोडलंय की ज्योतिषाला जेलमधून बाहेर काढा आणि आमच्यासमोर हाजीर करा. ज्योतिषी समोर हाजीर झाले. पण ज्योतिषाला ज्योतिषांनी एक प्रश्न विचारला की महाराज, तुम्ही काल माझी तेवढी लायकी नसताना दरबारात माझा मान सरा मान मराबत केलाय, मान सन्मान दिलाय मला, आणि काही कारण नसताना, माझी काही चूक नसताना जेलमध्ये टाकलंय आणि आज पुन्हा मला सन्मानाने या सभागृहामध्ये, या दरबारामध्ये उभं केलंय. महाराज, मला हे काय घडून राहिलं, हे माझ्या बाबतीत काय होऊन राहिलं, काहीच समजून नाही राहिलं.
तो फार मोठा ज्योतिषी होता, पण तो म्हणाला की मला हे काहीच समजून नाही राहिलं. शाहू महाराज म्हणाले की तुला काहीच समजत नाही हे समजावं यासाठी हा प्रकार केला. मित्रांनो, कळलं असेल तुम्हाला की ज्योतिषी स्वतः ज्योतिषी असून सुद्धा त्याला स्वतःच काही समजत नव्हतं, दुसऱ्याचं काय समजणार आहे, दुसऱ्याचं तो काय सांगणार आहे. आणि म्हणून बहिणाबाई म्हणते की नको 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 रे ज्योतिष्या, हात माझा पाहू, माझं दैव मले कळे, नको मायादारी येऊ, नको मायादारी येऊ. धन्यवाद.